नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Ahmednagar Jamiatul Quresh तसेच शेतकरी, व्यापारी, पशुपालक हजारोंच्या संख्येने मोर्चात सहभाग. अहमदनगर, आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी अहमदनगर जमियतुल कुरेश व यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बेपारी मोहल्ला येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य संख्येने पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील शेतकरी, व्यापारी, कुरेशी, खाटीक समाज आणि पशुपालक यांनी हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला. मोर्चाचे प्रमुख कारण म्हणजे काही विशिष्ट संघटनांकडून शेतकरी, व्यापारी व पशुपालकांवर होत असलेले अत्याचार तसेच गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी यावेळी जोरदारपणे मांडण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी जनावरांच्या खरेदी विक्रीला बंद पाडत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. या मोर्चात मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये व्यापाऱ्यांवर होणारे खोटे आरोप लावून छापेमारी व बेकायदेशीर जनावरांची जप्ती थांबवावी, व्यापाऱ्यांवर दाखल झालेले खोटे फौजदारी खटले, तडीपार, MPDA सारखे गंभीर गुन्हे परत घेण्यात यावेत, जप्त जनावरांची गोशाळांमार्फत काळाबाजारी करून होणारी विक्री थांबवावी व त्याची सखोल चौकशी करावी या मागण्या होत्या. तसेच न्यायालयाचे आदेश असतानाही जनावरांची सुटका करताना केली जाणारी वसुली थांबवावी व संबंधितांवर कारवाई करावी. जनावरांची सुटका करताना पोलीस संरक्षण द्यावे. अहमदनगर महानगरपालिकेच्या ठरावानुसार मान्यताप्राप्त कत्तलखाना प्रदान करून दुकानदारांना परवाने द्यावेत व गाड्यांमध्ये जास्त जनावरांची वाहतूक करण्यासाठी RTO मार्फत परमिटची सोय करावी या मागण्या देखील यावेळी जोरदारपणे मांडण्यात आल्या. मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून करण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून कुरेशी समाज, व्यापारी, शेतकरी आणि पशुपालक यांच्या हक्कांसाठी दिलेला आवाज जिल्हाभरात दुमदुमला. यावेळी जिल्ह्यातील सर्व कुरेशी जमात, मुस्लिम बांधव, ख्रिस्ती समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अल्लाहि बरकातहू. आज हमारी 18 तारीख को जो हमने कुरैशी समाज के तरफ से और बहुजन समाज की तरफ से, शेतकरी संगठनों के तरफ से आज हमने जो मोर्चा काढ़े है, इसकी तफसील इस तरह है कि जिस तरीके से हम बाज़ार के अंदर जानवर खरीदी कर रहे हैं, इस पे कुछ गुंड प्रकार के लोग इस तरीके का हमारे माल को छीन रहे हैं कि लोकशाही का तो काम ख़त्म हो गया और तानाशाही चालू हो गई. इसलिए हमने ये 18 तारीख को ये मोर्चा काढ़े और हज़ारों की तादाद में हमारे को मुस्लिम समाज, बहुजन समाज, शेतकरी समाज सबका मोर्चे के अंदर शामिल होए. हम प्रशासन से एक मांग करते हैं कि हमारे को न्याय मिलना चाहिए. हम कोई बाजार में से कोई खरीदी करके माल लेते, कोई हम शेतकरी को हम हमारा पैसा दे के माल लेते, कोई हम शेतकरी से लूट मार करके माल नहीं लेते. तो इसलिए ये भाकड़ जानवर का जो मुद्दा है, आज शेतकरी समाज ने इतना बड़ा मुद्दा उठाया है कि उनकी कोई मांगे पूरी नहीं हो रही. हम प्रशासन से और माननीय मुख्यमंत्री साहिब फडणवीस साहब से हम विनंती करते हैं कि हमारे को एक न्याय की कोई चिराग बताइए आप, कि मुसलमानों ने कौन सा कारोबार करना चाहिए या नहीं करना चाहिए। अगर हुकुमशाही अगर चल रही है तो फिर वो इस तरीके से कारोबार नहीं चलेगा। तो हमारी कुरैशी समाज से, कुरैशी समाज के तरफ से इतनी विनंती है फडणवीस साहब से और तमाम प्रशासन से, हमारे को न्याय मिलना चाहिए। और मैं मेरी बात को ख़त्म करता हूँ। जय मा।
ये 18 अगस्त के दिन जो मोर्चा निकाला गया है कलेक्टर ऑफिस तक और जिसमें बहुत बड़ा मॉब जो है वो ज्वाइन हुआ है। ये मोर्चा हज़ारों की तादाद में आए थे और ये मोर्चा इस मकसद के तहत आया है कि अभी जो माहौल जो ख़राब हो रहा है दिन ब दिन और जिसमें बहुत सारे मसाइल आज उम्मत में पेश आ रहे हैं, जिसमें सबसे पहला मसला तो ये है कि जो कुरैश बिरादरी का और जो शेतकरी का मसला है वो सबसे अव्वल दर्जे का मसला है। दूसरा जो मॉब लिंचिंग हो रही है वो भी एक मसला। तीसरा एक जिधर उधर जो प्रशासन जहाँ कम पड़ रहा है, दंगल कर रहे हैं, कोई जो है वो गलत भाषण दे रहा है और ऐसी ऐसी बातें कर रहा है जिससे जाति तेड़ निर्माण हो। ये सरकार के आने से लेकर अभी तक, जब से ये सरकार सत्ते में आई है अभी तक जो पूरे महाराष्ट्र के जो हालात बिगड़े हैं वो सबके सामने हैं। आज जाति जाति में जो है वो झगड़ा हो रहा है। अभी मराठवाड़े में जाओ, बीड़ में मराठा और वंजर समाज के बीच में झगड़ा हो रहा है। यहाँ राशीन में मराठा और वंजर समाज, वंजारी समाज के बीच में, माली समाज के बीच में झगड़ा हो रहा है। हर जगह कहीं मुसलमान हिंदू मुसलमान का झगड़ा कराया जा रहा है, कहीं शेतकरी को जो है वो परेशान किया जा रहा है। यानी किसी भी दर्जे में जो है वो कोई सेटलमेंट नहीं हो रहा है। पूरा महाराष्ट्र इस वक्त परेशान है ये सरकार के आने के बाद से लेकर, और हालात बद से बदतर हो रहे हैं। आज महाराष्ट्र की कंपनी जो है वो गुजरात जा रही है और बाकायदा भेजी जा रही है। अहमदनगर शहर के हालात इतने ख़राब हैं कि जिसकी कोई हद नहीं। मुझे एक व्यापारी ने कहा कि हम कोपरगांव संगमनेर वाले नासिक जा रहे हैं, जामखेड़ वाले कह रहे हम बीड़ जा रहे हैं। हमें एक व्यापारी ने कहा कि जो पूना और ये करजत और राशीन वाले जो है वो पूना जा रहे हैं। अहमदनगर शहर का व्यापार भी ख़राब हो रहा है ये जातिवाद तनाव की वजह से, और जिसकी वजह से हर आदमी परेशान है और खौफ में और जी रहा है कि कब क्या होगा, कोई गारंटी नहीं है। तो हमारी कलेक्टर साहब से ये दरख्वास्त है और एसपी साहब से ये दरख्वास्त है कि ये प्रशासन से ये दरख्वास्त है कि ये जो लोग परेशान हैं और ये इनसिक्योरिटी और जो सिक्योरिटी ख़राब हो चुकी है और ख़त्म हो चुकी है, इसको फिर से जो है पब्लिक को इत्मीनान दिलाया जाए कि पब्लिक के फेवर में हम काम करेंगे, न कि किसी फ़र्द की फेवर में हम काम करेंगे। इसलिए हमारी दरख्वास्त है कि ये जो राज है जंगल राज ना हो बल्कि प्रशासन राज हो और इसमें जो है कॉन्स्टिट्यूशन को सामने रखकर चला जाए ताकि लोग अमन से और सुकून से रहे और अच्छा व्यापार भी हो और हर एक को अमन मिले, हर एक को जो है वो इंसाफ मिले। इसकी हमारी दरख्वास्त है।
आज
समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने तसेच कुरेशी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा निघाला. सदर मोर्चाला मी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. खरं तर भारत देशाची परिस्थिती एकदम खराब झालेली आहे. फक्त मुस्लिम म्हणून जात्या अत्याचार हा वाढत चाललेला आहे. आमच्या जामनेरमध्ये एका लेकराला मॉब लिंचिंग करत त्याची निर्घृण हत्या केली, त्या घटनेचा निषेध करतो. कुरेशी समाज यांचा व्यवसाय जो असणारा व्यवसाय आहे तो अनेक हजारो वर्षापासून आहे. त्याच्यामध्ये ते जनावरं खरेदी विक्री करतात, त्यांच्याकडे त्याचा परवाना असतो, लायसन असतं. जे गाया वगैरे काय घेत असतील ते त्यांच्या पावत्या असतात. तर देखील पोलीस प्रशासन मुद्दामून जाणून बुजून फक्त त्यांच्यावरच कारवाई करते. गोरक्षक नावाचा हा नेमका प्रकार काय आहे? पोलीस प्रशासनाला जाहीर सांगतो, जर ते गोरक्षक नावाने जर काही करत असतील तर आम्हालाही काहीतरी नावाने वेगळी भूमिका घ्यावा लागेल, हा माझा असणारा इशारा आहे. तर पुढील काळामध्ये जर कृषी समाजाला न्याय मिळाला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून या अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढील काळामध्ये छेडण्यात येईल.
विविध घटकातील लोकांनी या ठिकाणी आज या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. त्या ठिकाणी एक गोष्ट अशी आहे की आज या त्यांच्या 20 दिवसाच्या या संपामुळे, जी काही 20-25 दिवसापासून संप चालू आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एक अर्थव्यवस्था सध्या डबघाईस आलेली आहे. आणि ही जी काही नैसर्गिक व्यवस्था असते त्या ठिकाणी खास करून ती व्यवस्थासुद्धा सुरू कोलॅप्स झालेली आहे. शेतकऱ्याकडे जे असतं ते एक ATM card असतं, ते अंड्यापासून सुरू होतं. अंडा आहे, कोंबडी आहे, शेळी आहे, बोकड आहे, नाही का, भाकड जनावर आहेत, ते एक नैसर्गिक चक्र आहे. काही गोष्टी खाण्यासाठी बनलेल्या असतात, त्या दृष्टीने हे चक्र चालू होतं. ते एक सर्व थांबलेलं आहे. आणि त्या थांबण्या मागची पाठीमागे कारणे अशी आहेत की त्या ठिकाणी मॉब लिंचिंग आहे. ज्या जनावरांना खास करून भाकड जनावरांना किंवा जर्सी गायींना त्याच्या जे काय वासरं असतात त्यांना त्यांची जी काय ह्या ठिकाणी पूर्वी खरेदी विक्री होत असते म्हशीचे, भाकड म्हशीचे वगैरे, ते सध्या बंद आहे. कारण म्हशीला कायद्यानुसार बंदी नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्याची वाहतूक केली जात नाही किंवा त्याची वाहतूक करणाऱ्यावर किंवा रिसर पावतीने माल घेतलेला असला तरी त्या ठिकाणी त्याला गाडीतून माल उतरवला घेतला जातो, त्याला मारलं जातं आणि जीव घेईपर्यंत त्याला मारहाण केली जाते. तर त्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांना सुद्धा मारहाण केलेली काही ठिकाणचा आपण व्हिडिओ जर पाहिलं तर त्यामुळे शेतकरी असताना, कुरेशी समाजातील लोक असताना सध्या व्यापार करण्यास धजावत आहेत आणि त्यासाठी त्यांनी खास करून या ठिकाणी आपल्याकडं हा जो हे टाकलेला आहे की त्यांनी सध्या आंदोलन केलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात आज या ठिकाणी हा मोर्चा होता.
ह्यात फक्त मटणाचा प्रश्न नाही, यामध्ये मॉब लिंचिंगचा प्रश्न आहे, अर्थकारण आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, सेंद्रिय शेतीचे प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न यामध्ये मागे लपलेले आहेत. तर ज्याची व्यवस्था त्याचा कॉलेज झालेली आहे, तेव्हा समस्त महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या शासनाला, माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं जाहीर आव्हान आहे की सध्या चाललेले जे समांतर सत्ता जे राबवण्याचं काम चालू आहे, जे प्रशासनाचं काम चालू आहे, मॉब लिंचिंगचं काम चालू आहे, दादागिरीचं काम चालू आहे, ते थांबवण्यात यावं, जेणेकरून इतर समाजामध्ये आपापसात भांडणं लागणार नाहीत आणि या ठिकाणी शांतता आणि सुव्यवस्था राहील. आणि जे काय पूर्वी हजारो वर्षापासून जी अर्थव्यवस्था आपल्या शेतकऱ्यांची आणि इथल्या समाज घटकांची चालू होती ती पूर्ववत चालू राहावी, एवढंच खास करून निवेदन आहे. आणि बाकी लोकांनी सहकार्य करावं. हा मोर्चा कुठल्या समाजाच्या विरोधात, कुठल्या कुठल्या विरोधात नाही. गोहत्या बंदीचा आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो, गोवा बंदीचा आम्ही त्या ठिकाणी आदर व्यक्त करतो. त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे. परंतु त्या ठिकाणी जे इतर जनावर आहेत, म्हशी आहेत, भाकड म्हशी आहेत, त्याबरोबर जर्सी आहे, HF आहे, तर त्या ठिकाणी ह्या जनावरांच्या बाबतीत थोडंसं प्रशासनाने सौम्य धरून ठेवून अशा प्रकारचे कुठं उद्रेक होणार नाही याचं लक्ष ठेवा. आज या ठिकाणी जे मोर्चामध्ये लोक सामील झाले होते, त्या ठिकाणी बहुसंख्य अहमदनगर शहरातील लोक सामील झाले होते, त्या सर्वांचं मी खास करून आभार मानतो की त्यांनी एक शांततेने मूक मोर्चामध्ये आले, शांततेने कुठल्याही घोषणा न करता त्यांनी या ठिकाणी थांबले. आता सुद्धा बाहेर हजारोच्या संख्येने या ठिकाणी तरुण वर्ग, मुस्लिम समाजातील व्यक्ती, इतर समाजातील व्यक्ती, कुरेशी समाज और इतर लोक त्या ठिकाणी सामील झाले आहेत. आमचे मस्के साहेब, RPIचे लोक, दलित समाजामधले, ख्रिश्चन, त्या सर्वांचं मी जाहीरपणे आभार मानतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगली साथ दिलेली आहे. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्यामुळे आम्ही सर्व आभार मानतो. आमच्या मागण्या मान्य होतील या आशा बाळगतो.